बरं दाव्याचं भाषण म्हणजे प्युअर खोट भाषण हो कसा आहे मरू चांगलाच म्हणायची पाळी तिला तो येडा सोन मिळाला तरी आपण म्हणायचं त्यांचे नामचे जवळचे संबंध होते आता काय करता काय बरे डाव्याला भाषण करणारी माणसं काय ताळ्याव नाही राहते ते माईकवर बोलणार राहत भांबेल आणि भाषण करणाऱ्याला ना एक नेटक चालू होतं त्याला माहित नव्हतं मग गडी मेलाय का बाई मिली काय केलं त्या बाईच्या नवऱ्याचं नाव होतं बाबूराव आणि त्याची मिल बायको एकाला मोठ्याला वॉकांड घे सव ती माईक वरच लगेच म्हणलं ते श्रद्धांजली वाहतील ते रस्त्यानच होती गाई गाई झाली हो ते आले ते बाबूराव चमन करून बसेल होतो पुढं याने तपासच नाही केला कोण गेलो हा लहान म्हणला बाबूराव जाऊन दहा दिवस झाले आणि बाबूराव सारखा माणूस गावात होणार बाबराव त्याच्याकच पाहत होता बाबरराव म्हणला आता माया बायकूचा दाव आहे म्हणून वाटलं तुला नाही तर उचलून असतं मी बायकू पाहिली दुसरी तू म्हणतो बाबूराव जाऊन आली होता